जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय चाया खानाय डोंगराला. इकडं बघा, माय माग डोंगर आहे, इकडं बघणार आहे आपण चाया. तर तांबोळी चाया खाणायच्या आज आपल्याला. तर किती मिळत्या चाया बघू, ज्या आपल्या आदिवासींचा पारंपरिक बा खाद्य आहे, त्या पूर्वीपासून खात आलेल्या ह्या त्या चाया आज आपण खाणार आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला आता जाऊ आपण चाया गावसाय, कशा गावसायच्या कशा खाणायच्या त्या दाखवू आपण. टिकावा आपलं एक आकडा आणलाय मित्रांनो, आम्ही तिघंच आलोय, ध्रुवा, शिल्पा आणि मा. तर बघू आता वरती जाऊन डोंगरात. हे ते बरगडायला जायला पाहिजे इकडून. हम्म, तर बघ ना इथून वरती.
एवढं उंच चढायला लागल बाप्पा, एवढं उंच चढायला लागल.
हम्म. लय ना उंच, इथंच जायचं. हम्म. हा, पाच मिनिटाचा. मित्रांनो, ह्या बघा चाईचं यल, ह्या रा हे यला ह्या फुलं आलेल्या त्या वाळून गेल्या ह्या फुलं. हा, तर याचा आता आपण यल बघू आणि तो म्हणजे याचा पुढं उगवलेला तिथं मूळ बघू आणि तिथं खणू.
एका जागेवर थांबा, पाला पाचोळा इथं एका जागेवर.
हे इथं इथं यल आहे, हा एक हा एक आपण खणणार आहे. आणि बाकी हे इथं का हे इथून तुटला आपण, हे
हो, वाळून गेला ना त्याच्यामुळे.
वाळून गेला तर इथं का खणल्याशिवाय नाही काय.
इथे गेले पप्पा, इथे गेले.
हा
हा, इथं जरा खणायला सोपं आहे.
हम्म
रस नाही लय.
गेले.
हम्म.
बाळा थांब ना.
पप्पा थांबा इथं.
मित्रांनो, आताशी आपल्याला चाई दिसली बरं का. हे दिसली का?
हम्म.
हा, तर आता ह्या आपल्याला खणायचं आहे आणि त्या लगेच मोडात लय मऊ राहतं ना, त्याच्यामुळं आपल्याला एकदम सावकाश काढायला लागेल. ह्या गेल्या वर्षाच्या कशा वाळून गेल्या ह्या.
हम्म.
हे बघ, मोडला मोडला ते का. ध्रुवा दाखव रे, कॅमेऱ्यात दाखव. हो, तांबुळी चाई. आणि त्या आवडा मऊ राहतं ना का लगेच तुटून जात.
तुटून जातो.
हम्म
इथे एक मोठा
हो, वरच्या वरच आहे. बाळा थांब ना इकडं,
नको ना बाळा.
लय सोप्पा आहे इकडं का नाही यार.
हम्म.
एवढं लांब आहे.
जरा जुना मठ्ठा येईल बघून आहे ना, मठ्ठा येईल बघून का नाही पे.
हम्म, बारीक आहे जरा.
इकडं आहे त्या मठ्ठा पुढं.
हे कडू कांदोळे होते होते. मला वाटलं तुम्ही हेच आणलेले काही.
नाही दुसरं होतं त्या आपण त्या चाईचं बाराचं भाजी करतो का केव्हा त्याचा याचं हे बाराचं नाही करता.
मग?
माझे हे संपलं इकडं पात.
हम्म.
हा
आता ते काढून.
थांब ना इकडं वया ना.
मम्मी ते दे मला.
हम्म. काय?
ते अक्का
आकडा आकडा आकडा. बाळा थांबणार रे.
हे तिकडं दे. हम्म.
थंडी काढू, तोडाय नको लगेच.
ए इथे ये रे. हे ना.
हम्म.
हा
त्यांना आहे बाळा चाई, ती नको अद्भुत इथं.
टोचना लय भारी काढतायत.
मला पण ते हे होते.
तिकडूनच बघ ना, इकडं काय काम.
हम्म, ते पण लगेच सोलतात.
राहू दे बाळा, त्या राहू दे.
हे घेतो की.
ती घ्या ना काढून ही बुट्टीवाली होती.
कोणती? हा मठीवालीच काढायची आहे.
ही मोठी वालीच काढू की. हे काढू की.
मित्रांनो, ध्रुवा ध्रुवा काय ऐकना.
मा हे होतं ना.
हा ठेवते पिशवीत.
हम्म ठेव, थांब ना बाळा, सगळी काढू, थांब ना, मोडू नको ना.
खाजवून बरं का, हात नको लावू त्याला लय सारखं सारखं, तुला उभरल ते.
हम्म तुला लगेच तुला खाजवत काही.
हे काय?
सर
दाखवायचं.
मित्रांनो, हे इकडे एक लागले बरं का वरती, हे इकडे, पण ती नंतर आपण खणू.
हम्म.
आधी
हम्म, ती काढून घ्या आधी.
हे पकी मठ्ठे असणार आहे इकडे. घुसला काय त्याच्यात?
हे बाळा तिथंच बस तू खाली,
तिथं बस ना, मैदान आहे ना इथं, इथं बस
एका जागेवर बस, बस खाली. हा
बस.
हे काय?
त्यांचा
हे
ते झाडाचं मूळ.
झाडाचं मूळ आहे.
झाडाचं मूळ.
हम्म.
हे काय की मग
थांब ना.
झाडाचं मूल. ह्या ह्या झाडाचं मूल आहे.
हम्म हम्म
मोठ्या पाण्याचं झाडाचं मूल.
हम्म
तीच वाटते ती.
हम्म.
बोते.
इथे एक होती की.
हम्म लागलंच आहे काय टोच
हा
तुटली.
तुटले.
मित्रांनो, हे आवडे इथपर्यंत आले, इथून पुढं परत आपण खणू, पण आवडा आता आधी काढून घेऊ, कारण मोडात सारखा मऊ राहतं, त्याच्यामुळं
तेवढं मोठं घर खोल आहे.
हम्म.
हे कसं झालं?
इथं खाली घुसला या.
हे काढून दाखव ना आता.
थांब ना, या त्याचाच जॉईंट आहे. इथं मोडीत हो.
हम्म.
हे बघ, फोटो घे त्याचा हातात.
हे माझ्या इथं बोल ना दगडे.
हा, तिथंच आहे मूळ.
बाप्पा घाम आलाय ना?
हा मित्रांनो, इथपर्यंतच होती बरं का, इथंच त्याचं हे हे केलं काढू.
एवढं झाले आपल्याला. भरपूर घेऊ ढगापर्यंत. हम्म.
हा ना,
अशी दूध बनवते. बघ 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 बघ.
हेरा मित्रांनो,
हे बघा,
हे बघा
हे
मित्रांनो, बघा ही चाई खाण्याची आपल्याला आता. मित्रांनो बघा, ही गेल्या वर्षाची चाई वाळून गेली. हेरा
दे
गेल्या वर्षाचं जुनं आहे.
ठेवू का? हा
घे
नको ते कशाला.
बाप्पा माझ्याला ठेवू का? हा
नको ना, त्याचं काय करायचं ठेव.
नको मग
ही कवडी निघते का ही बारीक होय.
हम्म, हीच मोठी आहे.
ठीक आहे ना.
मित्रांनो बघा, ही आवडी निघाली चाई इथं. हेरा ही चांगली चाई निघाली. मित्रांनो हे बघा, इथून चाई आहे, ही अजून खाण्याची आपल्याला पुढं ह्या दोन, पण हे इथून इथून बघा ही ह्या आवडी इथं खपले इथपर्यंत. तर मित्रांनो बघा, कच्ची चाई पण खाता, पण आपण त्या शिजवून खाणार आहे, शिजवून किंवा भाजून खाता. शिजवल्यावर लयच भारी लागत्या. आपण आता घरी गेलो का शिजवणार आणि मग खाणार आहे. तर हे बघा, ह्या आवड्या चाया आपण खाल्ल्या,
मग ढगे एवढे घेतले साया,
आवड्या चाया खाल्ल्या. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
ढगे एवढे घेतले साया, ढगे एवढा
तर तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. घरी गेल्यानंतर आपण शिजवणार आहे आणि शिजवल्यानंतर खाणार आहे.
पाच मिनिटात.
आणि जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा आणि माझ्या चॅनलला नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, या आवड्या चाई आपण आणल्या खणून, बरंच तुकडा झाला, त्या लगेच मोडत्या ना त्याच्यामुळं, पण बऱ्या मिळाल्या. तर आता ह्या धुवायच्या आपल्याला, धुवून घ्यावं मस्तपैकी आणि बारीक बारीक कापून घ्यावं आणि मीठ टाकून शिजवून घ्यावं. बापरे, चालाय बऱ्याच वेळ लागला.
मित्रांनो, आता ह्या आपण चाई ना बारीक बारीक कापून घेणार आहे. हा म्हणले कापू, अशी बारीक बारीक कापून घ्या आणि मग नंतर त्या शिजवणार.
हम्म.
असं असं मस्तपैकी बारीक बारीक सगळं कापून घ्या. आता आपण ह्या कुकरमध्ये टाकून घ्या आणि नंतर मीठ टाकू त्याच्यात, नंतर शिजवून घ्या. थोडं
अजून टाका, अजून टाका. गॅस लावा.
उकडावाय ठेवल्या चाया, तर एक पंधरा एक मिनिटं ठेवू आणि नंतर काढून शिजल्यावर आपल्याला अंदाज येईनच. आता बराच वेळ झाला, दोन शिट्ट्या झाल्या आणि आता आपण कुकर उचकणार आहे. तर बघू उचकून शिजल्या का नाही बघू. एखादी काढ बरं,
गरम आहे त्या, पार हातही लावता येईना त्याला.
शिजले का नाही खाऊन बघू तुम्हाला. शिजले, बोट बोट लावून कळत, हाताने लगेच कळत आहे शिजले म्हणून. गरम गरम आहे लय, व्यवस्थित शिजले पण लय गरम आहे. या आपला आदिवाशांचा पारंपरिक म्हणजे फार पूर्वीपासून जुन्या काळापासून आपले आदिवासी लोक ह्या चाया खात आल्या. तर मित्रांनो तुम्ही पण खा, तुमच्या जवळ आसपास व्हाया ह्या चाया, तर ह्या चाया नक्की खाऊन बघा एकदा. तांबोळी चाया म्हणता याला. तर चाया खायला या. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.